क्षणाचं महत्त्व समजायला हवं, रोज समोर असतं आव्हान नवं. एकदा का वेळ निघून जर गेली मग लागतं वाट बघत बसावं. वेळेचे महत्त्व जो कोणी जाणतो त्याच्यासाठी आभाळ थिटे. शिस्तबद्ध राहण्याने त्याला जे हवे ते सहज भेटे. आयुष्य आपलं हे सोनेरी, राखावे वेळेचे भान नेहमी. होई सारे सारे मनासारखे, वेळ देई सुखाची हमी. गेलेला वेळ येईना परत, मग वाईट वाटून काही न उपाय. सावध हो माणसा, वेळीच सुधार, नको अडकवूस आळसात पाय. वेळ कुणासाठी थांबत नाही, कुणाला ठाऊक कसा जाई. कर्म करणं आपल्या हातात, बाकी सारे तो ईश्वर पाही, बाकी सारे तो ईश्वर पाही. हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम Shree Swami Samarth. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर आजचा आपला विषय असणार आहे तो म्हणजे <laughs> माझी रोजची कामं आणि पूजा. कारण खूप ताईंनी प्रश्न विचारला होता की ताई तू काम कसं मॅनेज करते, पूजे पूजा एवढा वेळ लागतो तर पूजेचं कसं मॅनेज करते. तर तेच मी आज तुम्हाला थोडं थोडंसं शॉर्टमध्ये सांगणार आहे की बघा, सकाळची जी सुरुवात होते ती सुरुवात तर डब्यापासून होते. साडेपाच पावणे सहा वाजता उठून सकाळचं टिफिन असतं. तर सध्या शाळेचा निष्ठाचा टिफिन नसतो, पण यांचा टिफिन मी यांना देतेच, कारण सध्या एक तर गरमी खूप आहे आणि बाहेरचं वगैरे ऑफिसमध्ये जेवण जरी असलं तरी ते, अ, पूर्ण आपण जसं जेवण बनवतो तसं नसतं असं मला तरी वाटतं. आणि त्यामुळे तब्येतीचे काही ना काही मग तक्रारी सुरू होतात. अ, सोडा घातलेला असतो त्याच्यामध्ये, कोणी कसं जेवण बनवलेलं असतं, असे बरेचसे प्रश्न असतात. तर म्हणून, अ, ते सगळं डोक्यात ठेवण्यापेक्षा, अ, थोडा, थोडीशी आपल्याला मेहनत लागते, पण, अ, एक समाधान मिळतं मनाला की बाबा डब्बा गेलेला आहे. तर, अ, तो डब्बा गेला आणि मग ते पण <laughs> कामाला गेले की मग नंतर माझी रोजची कामं सुरू होतात. तर रोजची कामं म्हणजे पाणी येतं, त्यानंतर पाणी आल्यानंतरच, अ, सगळी आपली कामं बघा फटाफट होतात.
तर हा आता आज मी एक्स्ट्राचं काम काही ना काही मध्ये मध्ये आपलं निघतंच त्याच्यामध्ये सुद्धा. तर आता हे पिठाचा डब्बा जो आहे, पीठ संपलं होतं, तर पिठाचा डब्बा मी नेहमी पूर्णपणे असं व्यवस्थित लिक्विडने हँडवॉशने घासून घेते छान. त्यानंतर थोडंसं कडक उन्हामध्ये सुकवते आणि त्यानंतर त्यामध्ये नवीन जे दळण आपण दळून आणलंय ते त्यामध्ये ठेवते. तर मागच्या वेळेला मी दळण जे दिलं होतं ना, तर ते बरोबर दळलं नव्हतं, तर पीठ थोडं मी राहिलंय पण ते वेगळं ठेवलंय. कधीही आधीचं जे पीठ असतं ना त्याच्यामध्ये नवीन पीठ असंच लगेच मिक्स करायचं नाही. त्यामुळे एक तर काय होतं, आपलं पीठ लवकर खराब होतं, त्याला लवकर टोके लागायची सुद्धा शक्यता असते. म्हणून ताजं पीठ हे नवीन म्हणजे वेगळ्या स्वच्छ अशा भांड्यामध्येच ठेवा, स्वच्छ डब्यामध्येच ठेवा. तर ही माझी तरी सवय आहे आणि म्हणून मी तुमच्यासोबत पण ते शेअर केलं. तर बघा आता हे डब्बा घासून झालाय, म्हणजे भांडी पाणी आलं होतं तर हातासोबत सगळी भांडी व्यवस्थित स्वच्छ होऊन जातात. त्यानंतर आता सध्या जो या उन्हाचा आपल्याला जो त्रास होतोय ना, तर त्याचा एक मस्त उपयोग जो आहे तो म्हणजे की गोधड्या, त्यानंतर आपले हे जे आपण म्हणजे आता हे ब्लँकेट्स वगैरे आहेत ना, तर हे आता जसा पावसाळा सुरू होईल तर ह्या सगळ्या ही सगळ्यात मोठी आपली सगळ्यांची तक्रार असणार आहे की आता कपडे सुकत नाहीत. तर म्हणून उन्हाळ्यामध्ये आता, आता सध्या ऊन बघा लगेचच, म्हणजे आता ही एवढी ब्लँकेट जरी टाकली ना तरी एका तासामध्ये ती सुकून कडकडीत मस्त होते. आणि माझ्या इथे एवढी जागा खरंच नाहीये की अखंड चादर ही कुठे पुरेल, तर त्यामुळे हा एक जुगाड करते की हा जो पाईप आहे जिथे पडदा टाकलेला असतो तर त्या पाईपचा मी पुरेपूर वापर करून घेतलाय. आणि तिथे मी अशा ज्या मोठ्या या ब्लँकेट्स गोधड्या म्हणा, तर त्या या सगळ्या मी इथे अशा वाळत टाकते. तर आता अजून आहेत उन्हाळ्याचे दिवस, तर तोपर्यंत आपल्याला ज्या पण ब्लँकेट्स गोधड्या कडकडीत अशा सुकवायच्या असतील तर आत्ताच आपल्याकडे वेळ आहे. तर रोजच्या कामांच्या मध्येच ही अशीच थोडी थोडी एक्स्ट्राची कामं आपण करत राहिलो तर आपल्याला एकदम असा कुठलाही लोड येत नाही आणि आपल्या घरातल्या सगळ्या गोष्टी अशा छान स्वच्छ आणि नीटनेटक्या राहतात. तर एक मस्त गुड न्यूज तुम्हाला मला द्यायची आहे, ती म्हणजे की या झाडाबद्दल. तर बघा मी झाड पूर्ण कट केलं होतं, मागे जळालं होतं हे एक्झोराचं झाड, आणि त्याला बघा किती पालवी फुटली आहे, प्रत्येक फांदीला पानं येत आहेत बघा. आणि या झाडाकडे मी रोज पाणी घालताना जेव्हा बघते ना मला इतकं समाधान वाटतं. आणि आपलं पीस लिली पण बघा, पीस लिलीला पण छान मस्त पानं फुटतायत. तर खरंच खूप भारी वाटतं की संपूर्ण झाड मला कट करावं लागलं होतं, पण मला म्हणजे मनात खूप अशी दृढ हे होती, भावना होती की बाबा ह्याला पानं न फुटणारच लवकर, आणि तेच झालं. आणि मस्त खूप छान वाटतंय त्या झाडाकडे बघून. तर त्यानंतर बघा आपलं मशीनचं काम, म्हणजे कपडे मशीनला लावून टाकते, पहिले घासते स्वच्छ, त्यानंतर मशीनला लावते.
म्हणजे भांडी, कपडे, झाडू लादीचं कॉन्ट्रॅक्ट मी सध्या निष्ठाला दिलंय, तर ती <laughs> घरी आहे, तर ती झाडू लादी मॉप मी मागे तुम्हाला दाखवला की मॉप आणून ठेवलाय, तर मॉपने लादी पुसायला खूप बरं पडतं आणि तिला पण खूप चांगलं वाटतं आणि बरं झालंय तेवढंच की तेवढं एक काम वाचलंय, कारण मला कमरेमुळे तेवढं वाक वाकून करायला जमत नाही, तर त्याच्यामुळे मॉपने एकदम लादी व्यवस्थित पुसली जाते. आणि सध्या म्हणजे ही काही काही कामं ना माझी जी स्किप होतात, लादी म्हणा, कपडे म्हणा, कारण कामवाल्या मावशी असतात तर त्या झाडू लादी कपडे ही कामं करतात, पण आता सध्या ते येत नाहीये, तर त्यामुळे ही पण एक्स्ट्राची कामं सगळी रोजची असतात. आणि बघा आता डब्बा छान सुकलाय आणि संपूर्ण सुकू द्या, फक्त पुसून नका घेऊ. डब्बा जेव्हा छान सुकतो ना, कारण थोडा पण पाण्याचा अंश त्याच्यामध्ये राहिला तर पिठाला म्हणजे पीठ लवकर खराब होऊ शकतं, जे टोके लागतात पिठाला तर ते पण त्याच्यामुळेच लागतात. तर म्हणून डब्बा असं छान कडकडीत सुकल्यानंतरच त्यामध्ये पीठ घालायचंय. तर हा माझा पाच किलोचा स्टीलचा डब्बा आहे, मी स्टीलचाच डब्बा ठेवते, म्हणजे घासला पुसला की एकदम चकचकीत होऊन जातो मस्त. आणि हे जुनं स्टील आहे त्यामुळे बघा कुठेही गंजला नाहीये डब्बा अजिबात. आणि मी दळण देताना ना डब्बा नाही देत तिकडे, कारण मग आणताना परत डब्याचं एक्स्ट्रा वजन आपल्याला उचलावं लागतं. त्यापेक्षा अशा प्रकारच्या ह्या ज्या पिशव्या येतात जुन्या पद्धतीच्या, तर अशाच पिशव्या मी दळणासाठी हीच पिशवी वापरते. अशी मस्त धुतली स्वच्छ केली की छान क्लीन होते आणि आपलं दळण पण व्यवस्थित, म्हणजे जेवढं दळण आहे तेवढंच वजन उचलून आणावं लागतं, मग एक्स्ट्राचं जे डब्याचं वजन आहे ते नाही राहत. तर याच्यामध्ये बघा मी नेहमी अशी स्टीलची प्लेट ठेवते, म्हणजे जे पीठ आपल्याला लागतं चपात्या लाटताना तर ती एक्स्ट्रा प्लेट असली तर मग काही जण काय करतात पीठ प-, पीठ परातीमध्येच घेतात, पण त्यामुळे बरंचसं पीठ वाया जातं. तर त्यानंतर कपडे वाळत टाकायचं, म्हणजे ही सगळी कामं जी आहेत ना ही रोजचीच आहेत आपली. सिस्टम एक सिस्टम असते की हे झालं की हे करायचं, ते झालं की ते करायचं. आणि ह्या-, ह्याच्यामध्ये ना माझा एक कटाक्ष असतो की फटाफट हे सगळं आवरायचं, कारण काय होतं ह्याच्यामध्ये जर बसलो एकदा, कोणाचा फोन आला किंवा मोबाईल बघितला, असं जर काही केलं तर मग सगळ्या कामांची लिंक चुकते आणि त्यामुळे जे एक तासात होणारं काम असतं ना त्याला तुम्हाला दोन ते तीन तास जातात. तर आता हे सगळं काम आवरून झालंय, त्यानंतर मग माझी, अ, गाडी वळते ती म्हणजे की जेवणाकडे. तर मग कारण हे सगळं आवरून नंतरच मी देवपूजेला बसते, तर निदान दहा वाजेपर्यंत तरी माझा विचार असतो की माझं हे सगळं रोजचं जे आहे ते सगळं आवरलं पाहिजे. तर डाळी संपल्या होत्या आणि हे बघा हे जे कंटेनर्स मी मागवले होते ना हे खूप खूप मस्त आहेत आणि खूप मस्त काम करतात, कारण इतर वेळी डाळी वगैरे समजा स्टीलच्या बरण्यांमध्ये वगैरे भरून ठेवले तर मग ते आपल्याला दिसत नाही जेव्हा आपण काढतो घेण्यासाठी. आणि ह्याच्यामध्ये आणखीन एक प्लस पॉईंट मी तुम्हाला सांगते की डाळीला थोडे पण टोके लागले, काही लागलं म्हणजे कशालाही, तर ते अगदी ट्रान्सपरंट बरण्यांमधून पटकन दिसतं आणि तुम्ही ती डाळ थोड्या वेळ उन्हात ठेवू शकता किंवा निवडून परत ती त्याच्यामध्ये भरून ठेवू शकता. तर आता ही जी मुगाची डाळ आहे, सालीची मुगाची डाळ, ही मी नेहमी ठेवते. अ, छान ह्याचं ना, अ, कड म्हणजे घुटंसारखं, जसं घुटं उडदाच्या डाळीचं बनवतात ना तसं ह्याचं खूप मस्त लागतं आमटी. त्यानंतर तुम्ही खिचडी, आमच्याकडे तर खिचडी नेहमी असते, खिचडीमध्ये सुद्धा मी ही डाळ वापरते, अगदी चविष्ट अशी मस्त अशी खिचडी बनते. तर ती डाळ पण म्हणून जास्तीत जास्त माझ्याकडे ना मुगाच्या डाळीचाच वापर असतो. ही ही मुगाची डाळ सालीची आणि दुसरी बिना साई सालीची मुगाची डाळ. तुरीची डाळ मी खूप कमी वापरते सध्या उन्हाळ्यात तरी, कारण पित्त त्याने जास्त उसळतं. तर बघा ही इथली जी माझी जागा होती तर ही बऱ्यापैकी अशी मस्त अशी युटिलाइज झाली आहे संपूर्ण, आणि त्यामुळे कसे हे डब्बे समोर व्यवस्थित दिसतात आणि त्याचा पुरेपूर छान असा वापर झालेला आहे. तर आज बघा मी जे एक पार्सल मागवलं होतं तर ते आले आलेलं आहे. बरेच जण विचारत होते की ताई काय काय झालं, तू तुपाचा दिवा <laughs> लावत नाहीयेस. तर अहो संपले होते दिवे, तर म्हणून शीतल ताईंना सांगितलं होतं की लवकर पाठवा तुपाचे दिवे, आणि खरंच खूप मस्त आहे ते तुपाचे दिवे. मी तुम्हाला सांगते, बरेच जण असं सांगतात की महाग आहे महाग आहे, पण जे सांगतात ना मला त्यांना एक गोष्ट सांगायची आहे की तुम्ही हीच गोष्ट तुम्ही दुसरीकडून आणा आणि ही गोष्ट पण मागवा, आणि त्यांच्याकडून ज्या वस्तू येतात ना त्या त्या तुम्ही क्वालिटी त्याची कम्पेअर करा. पण तरीही जर तुम्हाला वाटत असेल की त्या महाग देतात तर तुमच्याकडे ऑप्शन आहे, तुम्ही दुसरीकडून घेऊ शकता, जिथे तुम्हाला स्वस्त वाटतं तिथून तुम्ही घेऊ शकता. वस्तू ज्या मी तुम्हाला दाखवते ते मी ह्यासाठी दाखवत नाही की तुम्हीही इथूनच घ्या किंवा तुम्हीही ह्याच वस्तू घ्या. मला जी क्वालिटी आवडते, ज्यांना जमतं, ज्यांना आवडतं तर त्यांच्यासाठी सोपं जावं यासाठी मी ह्या वस्तू दाखवते. कारण जेव्हा मी मग वापरते तेव्हा मग बरेच प्रश्न असतात की ताई हे कुठून घेतलं, ते कुठून घेतलं, तर म्हणून तुमच्यासोबत मी हे नेहमी शेअर करत असते. तर त्यांनी मला एक खूप छान वस्तू पाठवली, एकदम म्हणजे माझा दिवस बोलतात ना दिन बन गया मेरा, असं त्यांनी हे काम केलं. तर ही पाटी त्यांनी पाठवली, अन्न हे पूर्ण ब्रह्म. त्या दिवशीच मी व्हिडिओ ह्याच्यावरती पाठवला आणि बघा म्हणजे व्हिडिओ पाठवायच्या आधीच त्यांनी हे कुरिअर केलेलं आहे आणि व्हिडिओच्या नंतर म्हणजे काल मला हे कुरिअर मिळालं. तर बघा म्हणजे जी गोष्ट आपल्या तोंडून निघते किंवा जे डोक्यात आपल्या विचार असतात तर त्याच गोष्टी आपल्या आयुष्यात सुद्धा घडत असतात. तर ही हळद मी त्यांच्याकडून मागवली होती, एकदम प्युअर हळद आहे हे, आणि उंबरठ्याच्या लेपनासाठी स्पेशली देवांसाठी. तर देवांसाठी जी हळद ठेवते ना ती मी अशी वेगळ्या बरणीत काचेच्या ठेवते. जे पण आपले मसाले, हळद हळद वगैरे अशा ज्या गोष्टी असतात ना त्या तुम्ही शक्यतो काचेच्या बरण्यांमध्येच ठेवा. तर ह्या माझ्या जुन्याच बरण्या आहेत ज्याच्यामध्ये बॉर्नविटा, कॉम्प्लॅन असं काही ना काही पहिले खायचो, म्हणजे मुलांसाठी वापरायचो, तर त्या बरण्या आहेत आणि खूप छान टिकल्या सुद्धा आहेत, त्या जाड आहेत मस्त. तर ह्याच्यामध्ये बघा हळद भरून ठेवते. सासूबाई सुद्धा मला हळद देतात तर ती मी जेवणामध्ये वापरते, कारण त्याला ना थोडासा असा मसाल्याचा एक वास येतो.
तर म्हणून देवासाठी मी ती हळद नाही वापरत. तर म्हणून मी शीतलताईंकडून मागवली होती आणि हळद अजून तरी मी ती ही वापरली नाही आहे. ही वापरून पण मी तुम्हाला याचे रिव्ह्यू नक्की सांगेन. पण हळदीच्या टेक्स्चरवरून आणि रंगावरून हळद खरंच खूप छान आहे हे मी तुम्हाला नक्कीच सांगू शकते. तर कामं चालू असताना अशी सुद्धा ही काही काही जी एक्स्ट्राची कामं आहेत, काही संपलं आहे, काही भरून ठेवायचं आहे वगैरे असं काय काय असतं. परत कामांमध्ये मध्ये मध्ये कोणाचे फोन चालू असतात किंवा का काही कोणी येतं मध्येच, अशा बऱ्याचशा गोष्टी असतात. तर ते सगळं तो सगळा टाईम मॅनेज करून आपल्याला बाकीच्या गोष्टी करायच्या असतात. आणि माझा असं नेहमी असं हार्ड अँड फास्ट असं काहीच नियम नसतो की एवढ्या टायमिंगमध्येच हे झालं पाहिजे, एवढ्या टायमिंगमध्येच ते झालं पाहिजे. हां, काम कंटिन्यू मी करत राहते, पण टायमिंगच्या बाबतीत मी अशी खूप अशी खाष्ट नाही आहे. पण तसं जर करत राहिलं ना तर आपल्या डोक्यामध्ये एक वेगळंच फ्रस्ट्रेशन आणि टेन्शन येत राहतं. तर सर्व गोष्टी आवरल्यानंतर त्यानंतर सुरुवात होते माझी देवपूजेला. म्हणजे देवपूजा बाबतीतचा हा एक नियम असतो की आवरल्यानंतर मी का करते, कारण काय असतं ना, कधी कधी आपल्याला डोक्यात खूप सारे विचार चालू असतात की मग पाणी येईल आता, मग अजून कोणी येईल, मग मध्येच कोणी बेल वाजवतं. कारण सकाळचा जो एक टायमिंग असतो ना, म्हणजे दहा ते अकरा वाजेपर्यंतचा, तर त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी होत असतात. तर त्याच्यामुळे सगळं आवरते आणि मग अगदी शांत आणि मग खाली <laughs> डोक्याने मग नंतर मग मी देवपूजेला बसते की आता मला काही दुसऱ्या गोष्टींकडे लक्ष द्यायची गरज नाहीये. तर म्हणून छान आज तुपाचा दिवा आला होता मस्त, तो म्हणून तुपाचा दिवा लावते. आणि खरंच या दिव्याने ना एक घरामध्ये, एक मनामध्ये एवढी पॉझिटिव्हिटी येते ना, आणि खूप छान जळतो हा तुपाचा दिवा. कारण आपल्या घरामध्ये तुपाचा दिवा हा सकाळी किंवा संध्याकाळी कुठल्याही वेळेला तुपाचा दिवा प्रज्वलित झाला पाहिजे. त्यामुळे तूप जसं जळतं ना तसं घरामध्ये एक वेगळीच अशी छान पॉझिटिव्हिटी येत असते. तर देवपूजा कशी करायची, किती वेळ करायची, तर ह्या ह्या सगळ्या गोष्टी ना पूर्णतः तुमच्यावरती आहेत. तर देवपूजेच्या वेळेच्या बाबतीतल्या किंवा बऱ्याचशा गोष्टी मी तुम्हाला पुढे सुद्धा सांगणार आहे, बोलणार आहे तुमच्यासोबत, कारण खूप सारे प्रश्न त्याच्यावरती सुद्धा आले होते, तर ते सुद्धा मी आज क्लिअर करणार आहे तुमच्यासोबत. तर अशा प्रकारे जेव्हा संपूर्ण पूजा एकदम छान होते ना, तेव्हा असं वाटतं की आपण रोज देवासाठी फक्त हाच एक माझ्या डोक्यात एक विचार असतो. आता जे ह्या गोष्टीबद्दल बोलतात की एवढा वेळ देवपूजा केल्याने काय होतंय, फक्त नामस्मरण केलं तरी बस, म्हणजे बस होतंय, तर एवढा वेळ कुठे असतो आजकाल कोणाला देवपूजा करायला. तर मला सांगा की ज्याने तुम्हाला इतकं सगळ्या गोष्टी दिल्या आहेत त्याच्यासाठी जर तुम्ही एवढाही वेळ काढू शकले नाही तर मग काय उपयोग त्या गोष्टींचा.
तर सध्या मी ना भगवद्गीता वाचायला सुरुवात केली आणि ही खूप सुंदर पुस्तक आहे, म्हणजे खूप सुंदर गीता आहे ही, दैनंदिन भगवद्गीता आहे. याच्यामध्ये गीतेच्या प्रत्येक श्लोकाचा अगदी सोप्या भाषेत त्यांनी म्हणजे हे करून दिलंय, सारांश करून दिलाय की जेणेकरून तुम्हाला खूप छान समजतंय की प्रत्येक श्लोकामध्ये श्रीकृष्ण अर्जुनाला काय सांगतायत. आणि इतकी सुंदर आहे ना गीता की गीतेमध्ये प्रत्येक आपल्या ज्या रोजच्या प्रत्येक गोष्टींचं सोल्युशन आपल्याला गीतेमध्ये दिलेलं आहे. हा फक्त एक ग्रंथ नाही तर खरंच सांगते की आपलं एक जीवन कसं जगता येईल आपल्याला सध्याच्या पण या कलियुगामध्ये आपण कसं राहिलं पाहिजे, कसं जगलं पाहिजे, अशा प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींचा अर्थ याच्यामध्ये दिलाय. गीता जेव्हाही तुम्ही वाचाल भगवद्गीता तर फक्त श्लोक नका वाचू, त्याचा अर्थ समजून ती गीता वाचायला सुरुवात करा.
तर अशा प्रकारे माझं घरातलं काम म्हणजे रोजचं आपलं काम आणि पूजा, देवपूजा या दोन्ही गोष्टी हळूहळू मॅनेज होत असतात. तर मागच्या वेळी जो मी व्हिडिओ पोस्ट केला होता की जो पौर्णिमेच्या वेळेला मी पूजा केल्या होत्या, तर तेव्हा सहा ते सात तास मला पूजेला लागले होते. आणि तुम्ही एरवी इतर वेळी मी जेव्हा अशी पूजा वगैरे एखादी स्पेशल पूजा असतात किंवा काय असतात तेव्हा मी दाखवते, तर तेव्हा तुमचे प्रश्न असतात की ताई किती वेळ लागला पूजेला किंवा काय. तर म्हणून एक असंच मी असं मला त्यात काहीच नाही की मला त्यात काही मोठेपणा करायचा आहे की एवढा वेळ मी पूजा केली वगैरे, असं मला काहीही त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवायचं नाही आहे. पण त्यात अशा बऱ्याचशा कमेंट्स आल्या होत्या की एवढा वेळ पूजा करतेस तर मग कामं कधी करतेस किंवा काय. पण अगदी म्हणजे एकदम विचार करण्यासारखी गोष्ट आहे की मी रोज पाच पाच सहा सहा तास पूजा नाही करत. रोज माझा हार्डली एक ते दीड तास किंवा दोन तास पूजेला लागतात आणि तेवढे तर दुसरं म्हणजे की कोणालाही लागतच असतील, कारण सगळं देवपूजा करायला, वाचन करायला तेवढा वेळ. आणि मला तरी असं वाटतं की तेवढा वेळ जर वेळ असेल आपल्याकडे, आता मी पहिले ऑफिसला जायचे तेव्हा माझ्याकडून एवढं सगळ्या गोष्टी व्हायच्या नाही, पण आता मी घरी आहे, मला वेळ आहे आणि मला असं वाटतं की तो वेळ इथे तिथे कुणाशी गप्पा मारत बसू किंवा दुसऱ्या काही चुकीच्या गोष्टी करू, त्यापेक्षा चांगल्या गोष्टी करून मी तो माझा वेळ सार्थकी का नको लावू. आणि तुमच्यापर्यंत पण त्या काही गोष्टी पोचवायच्या असतात, त्याच्यामध्ये अजून थोडा वेळ लागतो. मी असं नेहमी सांगतच असते तुम्हाला. आणि जे ऑलरेडी जे व्हिडिओज बनवत असतील त्यांना सुद्धा या गोष्टीची कल्पना असेल की इतर वेळी आपण जी कामं ज्या स्पीडने करतो आणि ज्या वेळात करतो त्या वेळात आपली शूट करताना तशी होत नाहीत. आणि पूजेच्या बाबतीत तर अजिबात तसं होत नाही, कारण पूजेच्या बाबतीत सगळी गोष्ट अशी व्यवस्थित परफेक्ट अशी कॅमेरामध्ये ती व्यवस्थित दिसते का किंवा काय, त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून त्या गोष्टी कराव्या लागतात. त्याच्यामुळे त्याला आणखीन एक दोन तास आणखीन जास्त त्या पूजेला लागतात. तर अशा बऱ्याचशा गोष्टी असतात. आता मला असं एक्सप्लेनेशन द्यायची गोष्ट नव्हती, पण असं वाटतं की म्हणजे तुम्हाला त्या गोष्टींची कल्पना द्यावी, कारण प्रत्येकाला कमेंटमध्ये सगळ्या गोष्टी एवढ्या डिटेलमध्ये किंवा एक्सप्लेन करून सांगता येत नाहीत.
पण अ, अशा अशा गोष्टी असतात त्या मागच्या, म्हणजे करणाऱ्यालाच माहिती असतं की खरंच त्याला किती वेळ आणि कसा एवढा वेळ लागतो. तर घरातली कामं रोजची असतात, तुम्ही बघत असता व्हिडिओमध्ये, घरची कामं ही कोणालाच चुकलेली नाही आहेत. आपल्याला आपली घरची कामं करावीच लागतात. आता सध्या माझ्याकडे ज्या मावशी येतात कामाला तर त्या येत नाही आहेत, त्यांना पण बरं नाही आहे, त्यांना कावीळ झाली आहे, तर त्याच्यामुळे ती सगळी कामं असतात. आणि जरी आपण किती म्हटलं की बाबा मी माझी कामं एकटी करेन किंवा माझ्या सगळ्या गोष्टी एकटी करेन, इतर वेळी मॅनेज होतं, कारण इतर वेळी आपल्या डोक्यात हे सगळे विचार चालू नसतात. पण जेव्हा तुम्ही as a creator, as a कुठली तुमची तुमच्याकडे दुसरी कुठली रिस्पॉन्सिबिलिटी असेल तर तुमच्या डोक्यात त्याही गोष्टी चालू असतात की आता आज मला आता काय व्हिडिओ करायचा आहे, याच्यामध्ये त्याच्यामध्ये थोडासा अभ्यासही करावा लागतो, थोडासा विचार करावा लागतो की असं नाही आहे की उचलला कॅमेरा, लगेच चालू केलं, लगेच सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या, असं नसतं. त्याला खूप सारा वेळ पण जातो. तर म्हणून थो जी रोजचीच कामं असतात, जी रोजच आपल्याला करायची आहेत, तर ती थोडीशी आपण मदत घेतली त्यासाठी कोणाची, आणि बाकीची कामं एक्स्ट्रा जर आपण केली आणि त्याची तशी वेळ म्हणजे वेळ मिळाली, त्याच्यातून वेळ मिळतो तेव्हाच ही एक्स्ट्रा कामं किंवा एक्स्ट्रा गोष्टी किंवा एक्स्ट्रा विचार आपल्याला करायला वेळ मिळतो. तर मावशी सध्या नसतात, तर त्याच्यामुळे ती सगळी कामं मॅनेज करून मला ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि आपल्याच घरातली कामं आहेत, आपण काय कुठे बाहेर जाऊन काही करत नाही आहे. आपल्या घरातली कामं करायला कसली आपल्याला त्याच्यामध्ये म्हणजे कुठल्या गोष्टीची लाज कशाला असली पाहिजे, तर दुसरं कोण करणार आहे आणि आपल्या घरात आपणच कामं करणार आहेत. तर असं कामांचं आणि पूजेचं असतं. तर पूजेचा माझा असा टाईम असा ॲज सच असा फिक्स नसतो. मी खूप सकाळी लवकर पूजा करत नाही, तुम्हाला माहिती आहे, मी खूप वेळा सांगितलंसुद्धा आहे की टाईम जसा ॲडजस्ट होतो ना तसं मी पूजा करते. पण माझा प्रयत्न असतो की सकाळी अकरापर्यंतच्या अकराच्या आत तरी आपली पूजा झाली पाहिजे. कधी कधी तो त्याच्यापेक्षा पण थोडा लेट होतो, पण तरीही असं कुठे असे नियम नाही आहेत किंवा मा मी स्वतःला असे नियम लावून नाही घेतलेत की एवढ्या एवढ्या टायमिंगपर्यंतच पूजा झाली पाहिजे किंवा काय. जसं बाकीच्या गोष्टी मॅनेज होतात, मला माझं म्हणजे माझे विचार असे आहेत की पूजा करताना आपलं मन संपूर्णपणे हे पूजेमध्ये असलं पाहिजे, नाही की बा बाकीच्या गोष्टी काय, मग माझं हे राहिलंय, मग माझं कुकर लावायचं राहिलंय, मग पाणीच येईल, मग असं सगळं डोक्यात असेल तर ती पूजा तुमची तिथपर्यंत पोचत नाही. आणि आता मी छान भगवद्गीता वाचायला सुरुवात केली आहे आणि भगवद ही खूप सुंदर आहे, म्हणजे दैनंदिन भगवद्गीता आहे, दिलीप अंबिके यांची आहे. मी मागे पुस्तकं एक पुस्तकांचा सेल लागला होता तर तेव्हा मला तिथे ही भगवद्गीता मिळाली होती. आणि त्याच्यामध्ये इतकं सुंदर आहे ना, म्हणजे श्लोक दिलेत, एक एक श्लोक दिलाय आणि एक एक श्लोकाचा अगदी सोप्या भाषेमध्ये त्यांनी त्याचा सारांश दिलेला आहे की काय सांगितलंय त्याच्यामध्ये. तर संपूर्ण भगवद्गीता ही श्रीकृष्णांनी कर्माच्या सिद्धांतावरतीच संपूर्ण गीता आधारित आहे आणि खूप भारी वाटतंय, खूप छान वाटतंय मला वाचायला. तर त्याच्यामुळे त्यातली एक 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 गोष्ट हळूहळू आता सुरुवात केली अजून मी, तर काही लगेचच मला सगळं समजणार नाही आहे त्यातलं. जेव्हा आणखीन एक दोन वेळा मी ते पूर्ण वाचेन तेव्हा ते माझ्या व्यवस्थित डोक्यात येईल. पण तरीही गीतेचे बरेचसे श्लोक आणि बऱ्याचशा श्लोकांचा अर्थ लहानपणापासून ऐकत आले आणि वाचत आले, तर त्याच्यामुळे त्यातल्या काही गोष्टी माहिती आहेत, पण बरंचसं ज्ञान मिळवणं अजून बाकी आहे. आणि त्यातल्या काय काय गोष्टी ज्या छान छान वाटतात ना, तर त्या पण मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. कारण गीता ही खूप प्रॅक्टिकल आहे, म्हणजे आपल्या प्रॅक्टिकल लाईफमध्ये आपल्याला काय काय गोष्टी गीता शिकवते, त्यातून आपल्या प्रत्येक प्रॉब्लेम्सवरती आपण कसे सोल्युशन्स काढले पाहिजेत किंवा काय, हे आपल्याला गीतेमधून मिळत असतं. म्हणून तुम्ही आता बघत असाल की भरपूर यंग क्राऊडसुद्धा भगवद्गीतेकडे गेलेला आहे. पाश्चात्य देशातले लोकसुद्धा आपल्या भगवद्गीतेला म्हणजे त्याचा अनुसरण करत आहेत त्याच्यानुसार. तर मग असं जर आपल्याकडे एवढं मस्त असं काहीतरी शस्त्र अस्त्र असं सगळं असेल तर त्याचा पुरेपूर म्हणजे म्हणतात वापर नाही म्हणता येणार, पण पुरेपूर त्याचा आदर आणि पुरेपूर त्याची जाणीव आपण ठेवली पाहिजे आणि आपल्या आयुष्यात त्या गोष्टी अप्लाय करायला सुरुवात करायला पाहिजे. तर असे काही प्रश्न होते जे कमेंट्समध्ये होते, तर म्हटलं चला त्याचीसुद्धा उत्तरं देऊ आणि असंच सांगू की बाबा कशी देवपूजा होते, कसं काय होतं. मी एकदम सोप्या शब्दात सांगायला गेलं ना खरं तर का देवपूजेला असं नाही आहे, मी तुम्हाला अशी कधीच जबरदस्ती करत नाही कुठल्याही व्हिडिओमध्ये की मी एवढा वेळ देवपूजा करते किंवा मी अशी देवपूजा करते तर तुम्ही अशीच केली पाहिजे, अशी माझी कोणालाही जबरदस्ती नसते. प्रत्येकाची पूजा करण्याची, प्रत्येकाची भक्ती करण्याची पद्धत ही वेगवेगळी असू शकते. कोणाला अशी पूजा करण्यात आनंद मिळतो, कोणाला फक्त नामस्मरण करण्यात आनंद मिळतो, कोणाला ते त्याचं काम करण्यामध्ये आनंद मिळतो. असं बऱ्याचशा गोष्टी असतात आणि असावं मला असं वाटतं प्रत्येकाचा वेगवेगळा प्रॉस्पेक्ट असू शकतो. तर मला अशा पद्धतीने पूजा केल्यावर मला खूप समाधान वाटतं, कारण तुम्हाला मी बऱ्याच वेळा सांगितलं की मला असं देवांना सजवायला, फुलांनी देवघर असं छान सजवायला ना खूप आवडतं. तर माझी ती भक्तीची एक वेगळी पद्धत आहे. देव आपल्याकडून काहीच अशी अपेक्षा करत नाही. तुम्ही एक तास करा किंवा तुम्ही पाच मिनिटं करा, जर तुमचे कर्मच चांगले नसतील तर त्याच्यापुढे देवही काहीच करू शकणार नाही. तर म्हणून सगळ्यात पहिली गोष्ट जी मला आता भगवद्गीतेमधून कळते की आपले कर्म सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपले कर्म. आणि कर्म हे फक्त आपल्या ॲक्शन्सवरून नाही तर आपल्या विचारांवरून सुद्धा म्हणजे अव-, अवलंबून असतात संपूर्णपणे. तुम्ही काय विचार करताय, तुम्ही कोणाला काय बोलताय, तुम्ही दुसऱ्यांबद्दल सतत काय हे करताय मनात तुमच्या विचारात. जसं मी काल तुम्हाला सांगित आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की स्वयंपाक करताना आपण चांगले विचार ठेवले पाहिजेत.
तसंच पावलोपावली आपल्या म माइंडमध्ये, आपल्या बुद्धीमध्ये, मनामध्ये सारखे विचार चालू असतात, तर त्या विचारांवर आपण कंट्रोल करायला सुद्धा शिकलं पाहिजे. सहजच आपल्या तोंडातून कोणाबद्दल कधीही पटकन वाईट निघून जातं, ते सुद्धा आपले खराब कर्मांमध्येच ते जमा होतात. तर म्हणून अशा काही गोष्टी आपण सतत वाचत राहिल्या पाहिजे. अशा काही गोष्टी म्हणजे असे विचार आपण घेत राहिले की ज्याच्यामधून आपले मन आणि बुद्धीची जी साफसफाई आहे ना ती पण हळूहळू होत राहते. तर असा माझा टाईम टेबल असतो, म्हणजे टाईम टेबल नाही म्हणता येणार, पण अशी माझी सांगड असते, म्हणजे पूजा आणि घरातलं काम अशी माझी सांगड चालू असते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि जर आणखीन काही प्रश्न असेल तर नक्कीच तुम्ही विचारा कमेंटमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना Shree Swami Samarth.